नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोबाईलवर आधार सीडिंग व के वाय सी करा. आता सुरुवातीला प्ले स्टोरवरून एम आधार हे ॲप डाउनलोड करा. त्यानंतर ओपन करा. त्यानंतर आपलं रजिस्टर माय आधार नंबरवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा एम पिन टाका कोणताही तुमच्या ह्याने. तोपर्यंत चॅनलला माझे सबस्क्राईब करा. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाका. तुमचा काय असेल तो बारा आकडे आधार नंबर टाका. त्यानंतर हा आठ हजार आठ आहे का, तो कॅपचा आहे, तो कॅपचा टाईप करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज अशाच व्हिडिओसाठी. नंतर ओ टी पीला क्लिक करा. आता ओ टी पी येईल. जो ओ टी पी येईल तो सहा आकडी टाकून घ्यायचा आहे याच्यावरती. असा नंतर व व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला हे आधार येईल तुमचे. त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक ॲप असतं, ती चार नंबरला ऑप्शन, त्याच्यावर क्लिक, आधार नंबर येतो, त्यात फक्त कॅपचा टाईप करा तुम्ही. कॅपचा टाईप केल्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पीवर नंतर क्लिक करा. सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉनला क्लिक करा अशाच व्हिडिओसाठी. त्यानंतर ओ टी पी जो येईल तो ओ टी पी सहा आकडे टाईप करा. त्यानंतर व्हेरीफायला क्लिक करा आणि हा झाला आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही. आता के वाय सी करा. बाबा, आधार सीडिंगचं असं येतं स्टेटस. के वाय सीसाठी गुगलमध्ये जावा. त्यानंतर पी एम किसान डॉट कॉम हा हा वेबसाईट सर्च करा. सबस्क्राईब करा मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी प्लीज. त्यानंतर एक नंबरच्या ऑप्शनला क्लिक करा. त्यानंतर go to P M Kisan government dot com in ह्याच्यावर जावा साईटवर. आज हे पैसे येणार आहेत, त्याचे हे व्हिडिओ आहे, आजच बनवला आहे मी हा व्हिडिओ. त्यानंतर दोन नंबरला ई के वाय सी आहे, त्याला ऑप्शन करा. त्यानंतर तुमचा आधार नंबर, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसानचे पैसे येतात त्याच शेतकऱ्यांचा खात्यानं आधार नंबर टाकायचा आहे. हा आधार नंबर आहे तुमचा, त्या बारा आकडे आधार नंबर टाकावं. सर्च म्हणजे ओ टी पी येतो, ओ टी पीवरच के वाय सी होती. आता माझे के वाय सी पहिले झालेले असल्यामुळे हा मी दुसरा अजून आधार नंबर टाकून चेक करत आहे. तरी तुमचा लगेच ज्याची के वाय सी अपूर्ण आहे त्यांना हा ओ टी पी येऊन जाईल. सबस्क्राईब करा मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्राला साथ द्या. कुठलाही तुमचा आधार कार्डला लगेच ओ टी पी येतो, पण मी दुसरं तुम्हाला अलग अलग टाकून देत आहे. आता माझ्या ह्याला सर्च केल्यानंतर हो का असं येत आहे, E K Y C is already done. माझी के वाय सी पूर्ण झाली आहे, त्यामुळे असं येत आहे. धन्यवाद मित्रांनो. ह्याच्यानंतर तुम्हाला दोन दोन ते तीन दिवसात तुमचं पूर्ण पूर्ण प्रोसेस पूर्ण होईल. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच लाडकी बहीण योजना, पी एम एक पीक विमा योजना, संपूर्ण शासकीय जी आर अनुदान, सोलार पंप योजना, पिकांचे फवारणीचे नियोजन, बियाणे कोणते चांगले, सर्व पिकांचे खतांचे डोस, हवामान अंदाज, रोजचे शेती बाजारभाव, पी एम नमो किसान, कुलदेवताचे दर्शन, स्वतः कृषी केंद्र मला माहिती कुठे येणार.